नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा एका अनोख्या आणि थरकाप उडवणाऱ्या परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत, जी आपल्या कल्पनेच्या कितीतरी पलीकडे आहे. Indonesia तील तोराक जमात ही एक Indonesia मधील फेमस प्रचलित जमात आहे. ही जमात मृत्यूला शेवट कधीच मानत नाही. त्यांच्या मते माणूस मेला म्हणजे तो संपला नाही, तो फक्त आजारी झाला आहे. त्यामुळे मृत्यू झाल्यावरही त्या व्यक्तीचा मृतदेह घरीच ठेवला जातो. त्याला रोज आंघोळ घालतात, स्वच्छ कपडे घालतात, त्यांच्याशी बोलतात आणि अगदी जेवण सुद्धा त्याला वाढतात. वर्षानुवर्ष हे शरीर घरातच ठेवले जाते आणि त्याची काळजी घेतली जाते. त्याच्या या श्रद्धेनुसार मृत व्यक्तीचा आत्मा अजूनही घराच्या अवतीभोवती आहे, आपल्या सोबत आहे असं मानलं जातं आणि त्याची काळजी घेतली जाते. केवळ रोजचीच नाही तर दरवर्षी त्या मृत व्यक्तीला एका सणासुदीला ज्यावेळेस आपल्याकडे कपडे लत्ते आणि जसं आपण कपडे घालून मिरवतो त्याच पद्धतीने त्या व्यक्तीला कपडे घालून पूर्ण गावभर मिरवलं जातं आणि काही तो अजून जिवंत आहे आणि आपल्या माणसामध्ये आहे, वावरतो आहे असं दाखवलं जातं. हे ऐकताना आपल्याला थोडं विचित्र वाटेल, अंगावरती शहारे येतील, पण त्यांच्या दृष्टीने ही श्रद्धा आहे आणि प्रेमाचं आणि सन्मानाची एक परंपरा आणि प्रतीक आहे. मृत्यूलाही इतक्या भावनिक पद्धतीने समोर जाणारी ही संस्कृती खूप काही शिकून जाते की नाते कधीच संपत नाहीत, मृत्यूच्या पलीकडेही जिवंत राहतात. हे या गोष्टीमधनं, ह्या त्यांच्या परंपरेमधनं कळतं आणि हा एक संदेश आहे. मित्रांनो, आजच्या या विशेष कथेतून आपण हे शिकतो की जगभरात कितीही वेगवेगळ्या परंपरा आहेत, पण त्या सगळ्या एक गोष्ट सांगतात, माणूस माणसाला जोडत जातो अगदी मृत्यूनंतरही. यावरती आपलं काय मत आहे? आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.